श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. तर मैत्रिणींनो, युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, वसुबारस पासून आपण पुढे पाच दिवस दिवाळी साजरी करत असतो. तर दिवाळी हा हिंदू धर्मातला खूप मोठा सण आहे आणि तो गरिबांपासून श्रीमंतापर्यंत प्रत्येक जण खूप उत्साहाने साजरा करतात. तर ह्या वसुबारसची पूजा कशी करायची, ह्या वसुबारस मध्ये म्हणजे कशाला महत्व आहे किंवा या वसुबारसला आपण नैवेद्य कुठला द्यायला हवा, या गोष्टीबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे, जी मला माहिती आहे ती. तुम्ही ऐकलेलंच असेल, लहानपणापासून आपण म्हणत आलेलो आहोत, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा आई बापाचा, दे माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीत काठी. हे गाणं म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे आपण लहान असताना बऱ्याच वेळा प्रत्येक जण गुणगुणायचं. म्हणजे याचा अर्थ काय, तर दिवाळी आलेली आहे हे समजायला काहीच हरकत नाही, असं म्हणायला पण काहीच हरकत नाही. कारण हे गाणं ऐन दिवाळीच्या सुरुवातीलाच सगळे मनात गुणगुणायचे. तर ही दिवाळी म्हणजेच वसुबारस पासून आपली ही दिवाळी सुरू होते. तर ह्या वसुबारसेला आपल्याला कशाचं पूजन करायचं आहे आणि नैवेद्य काय ठेवायचं आहे हे तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाईचं पूजन करायचं आहे आणि तेही तिच्या वासरासोबत. गाईचं वासरासोबत पूजन कशासाठी, तर गाय हे म्हणजे संपन्नतेचं प्रतीक आहे, जिने फक्त समाजाला दिलेलं आहे. गाईच्या पोटामध्ये आपण म्हणतो की तेहतीस कोटी देव राहतात. आता कोटी म्हटल्याने तुम्ही म्हणाल लाख, कोटी, अब्ज, तर कोटीचा अर्थ कोटी ही संख्येमध्ये नाही, तर कोटी म्हणजे मराठीतून त्याला प्रकार असं म्हणतात. म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवता ह्या गाईच्या उदरात राहतात असं आपण म्हणतो, मानतो या गोष्टी. आणि प्रत्यक्ष म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा गायीची खूप मोठ्या प्रमाणात सेवा केलेली आहे. गोपाळांसोबत ते स्वतः गायी चरायला जायचे, पण गायी चरायच्या नाहीत तर श्रीकृष्णाच्या बासरीच्या सुरांनी त्या मंत्रमुग्ध व्हायच्या आणि मोठ्या प्रमाणात दूध द्यायच्या. म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांची सेवा केलेली आहे, त्या गायीची सेवा केलेली आहे. तर ह्या गायीचं आपल्याला वसुबारसच्या दिवशी पूजन करायचं आहे, भक्तिभाव व्यक्त करायचा आहे. कारण गायीनी फक्त आपल्याला दिलेलंच आहे, कारण गायीपासून आपल्याला पंचगव्य भेटतं. तर पंचगव्य म्हणजे काय असं काही जण विचारतील, तर पंचगव्यामध्ये आपल्याला गाय आपल्याला दूध देती, दही देती, तूप देती, शेण देती, जे शेतकऱ्यांसाठी म्हणजे खत म्हणून वापरलं जातं, खूप उपयुक्त असं आहे. आणि त्याबरोबरच आपल्याला गोमूत्र भेटतं. तर हे गोमूत्र आपण अशुद्धी दूर करण्यासाठी कुठलीही पूजा करताना, कुठलीही सेवा करताना आपण विधिवत आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपल्या सभोवताल थोडंसं गोमूत्र शिंपडतो किंवा गोमूत्र टाकून आपण देवाचं आसन तयार करतो, तर म्हणजे तिथली जागा आपण त्याच्याने स्वच्छ करतो. तर ह्या एवढ्या महत्वाच्या गोष्टी ही गाय आपल्याला देत असती. आणि त्याशिवाय ह्या पंचगव्याशिवाय शेतकऱ्यांना शेतात राबण्यासाठी ती आपल्याला महत्वाचं साधन म्हणजे बैल आपल्याला देते की जेणेकरून आपण शेतामध्ये पीक उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो. ह्या शेतकऱ्याचा मित्र म्हणजे ही आपल्याला गाय देते. तर तिचं औदार्यता पाहून त्या औदार्यतेला आपण नम्र भावनेने भक्ती भावनेने तिला समर्पित करायच्यात काही सेवा. तर या सेवा कुठल्या, तर किंवा आपण वसुबारसला गायीची सेवा कशी करायची, म्हणजे गायीची सेवेची मांडणी कशी करायची. जर तुमच्या घरी गाय असेल तर अतिउत्तम, तुम्ही त्या गायीला म्हणजे तिचे पाय वगैरे पाणी टाकून स्वच्छ धुवून तिला नैवेद्य वगैरे देऊ शकतो. परंतु वसुबारसच्या दिवशी असं म्हणतात की गायीचा उपवास असतो अशी मान्यता आहे. त्यामुळं बऱ्याच भागामध्ये काही स्त्रिया सुद्धा उपवास करतात. तर त्या स्त्रिया फक्त बाजरी आणि गवारीच्या शेंगा खाऊन त्या उपवास सोडतात संध्याकाळी. तर उपवास असल्यामुळं गायीला कुठल्याही प्रकारचा नैवेद्य करायचा नाही किंवा वसुबारसच्या दिवशी गायीला गव्हाचं किंवा डाळीचं काहीही करून द्यायचं नाही. प्रत्यक्ष जेव्हा आपल्या घरात गाय असेल किंवा शेजारी गाय असेल तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीनं म्हणजे गायीचे पाय धुवून हळद कुंकू वाहून मग हे गुळाचा नैवेद्य गायीला द्यायचा आहे, या पद्धतीने पूजन करायचं आहे. आणि जर जवळ गाय नसेल तर शहरामध्ये गायी नसतात तर आपण घरी पूजन करतो. तर मग हे घरी पूजन कसं करायचं तर मी तुम्हाला मांडणी करून तर दाखवणार नाही, पण तोंडी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही ऐका आणि पहा की जेणेकरून तुम्हाला सुद्धा वसुबारसची पूजा अशी करता येईल किंवा मांडता येईल. तुम्हाला वसुबारसच्या दिवशी पहिल्यांदा आपल्याला कुठलीही सेवा करताना कुठलंही पूजन करताना आपण गणपतीची स्थापना करत असतो. तर त्याच पद्धतीने आपल्याला गणपतीची पहिल्यांदा स्थापना करून घ्यायची, गणपतीचं विधिवत पूजन करून घ्यायचं, म्हणजे पंचामृत करून अभिषेक घालून गणपतीला दुर्वा वगैरे वाहून पूजन करून घ्यायचं. त्यानंतर वसुबारसच्या दिवशी रमा एकादशी असते. तर ह्या म्हणजे आपण वर्षभरातल्या सगळ्या एकादशीला विष्णूची सेवा करत असतो, विष्णूचा फोटो समोर ठेवून विष्णूची सेवा करत असतो. परंतु या एकादशीला रमा एकादशीला ह्याच एकादशीला फक्त आपण बालकृष्णाची पूजा करत असतो. तर मग गणपतीचं विधिवत मांडणी झाल्यानंतर मग आपल्याला श्री बालकृष्णाला अभिषेक पंच अमृताने अभिषेक घालायचा आहे आणि तो अभिषेक घालून नंतर व्यवस्थित पुसून गंध अक्षदा फूल वगैरे वाहून पूजन करून घ्यायचंय. आणि त्यानंतर मग आपल्यामध्ये घरामध्ये जी गाय आहे, देवघरामध्ये जी गाय आहे त्या देवघरातल्या गायीला किंवा आपण देवघरात जर तुमच्या गाय नसेल पण तुमच्या शोकेसमध्ये जर गाय वासरू मूर्ती असेल चिनी मातीची वगैरे तर त्या आता आपण त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करू शकत नाही ती मातीची असल्यामुळं, तर अशा वेळेस किंवा पितळेची असेल तर तुम्ही अभिषेक करू शकता, जर नसेल तर अशा वेळेस फुलांनी थोडंसं त्यांच्या पायावरती पाणी शिंपडायचं, हळद कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि मग त्या गायीचं आपल्याला आसनावरती स्थापन करायचंय. आणि आसनावरती स्थापन केल्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आणि धूपदीप ओवाळून घेतल्यानंतर मग आपल्याला गाईला नैवेद्य हा गुळाचा ठेवायचा आहे. आणि एक कृतज्ञता पूर्वक आपल्याला गाईला नम्र होऊन भक्तिपूर्वक तिचं पूजन करून, म्हणजे गाय ही मातृत्व देणारी, म्हणजे फक्त समाजाला देणारी आहे, तिला म्हणजे तिच्याकडून फक्त म्हणजे आपण म्हणतो की काही दिलं तर घेण्याची अपेक्षा करतो, परंतु गाय ही फक्त आपल्याला म्हणजे समाजाप्रती समर्पण समर्पित असणारी असते, त्यामुळे आपल्याला या दिवशी तिचं पूजन करायचं आहे. तिला समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून गाय वासराला म्हणजे आपल्या वंशवृद्धीसाठी किंवा गाय आपल्याला पंचगव्य देते, त्यामुळं म्हणजे आर्थिक उत्पन्न सुद्धा होतं, त्यामुळे आपल्याला विनम्र भावनेने तिची पूजन करून घ्यायचं आहे. परंतु गायीला या दिवशी आवर्जून तुम्ही गव्हाचा किंवा डाळीचा नैवेद्य काहीही करू नका, तर फक्त गूळ अर्पण करून गायीचं पूजन करा. आणि या पद्धतीने तुम्ही घरात पूजन करायचंय. आणि जर तुमच्या गोशाळेला जाणार असाल किंवा तुमच्या शेजारी किंवा तुमच्या कॉलनीत कुठं जर गाय असेल तर तुम्ही घरीही सेवा केल्यानंतर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही प्रत्यक्ष गायीचं पूजन करू शकता. या पद्धतीने आपल्याला वसुबारस वसुबारस म्हणजे दिवाळीचा हा पहिला दिवस साजरा करायचा आहे. आणि ह्याच दिवसापासून आपल्याला दिवे लावायला सुरुवात करायची असतात. म्हणजे पहिला दिवा, ज्याला पहिलं पाणी पहिला दिवा जे असं म्हणतात, तर ह्या वसुबारस पासून आपली खऱ्या अर्थानं दिवाळी सुरू झालेली असते. आणि ह्या दिवसापासूनच आपल्याला पाच दिवस पुढे दिवे लावायचे असतात. म्हणजे सुरुवात ह्या दिवसापासून असते. सुरुवात ही म्हणजे जी फक्त समाजाला देते ती तिच्यासाठी तिच्यासाठी समर्पित हा दिवस आहे. तर आपण वसुबारस सगळ्यांनी साजरा करावा. तुमच्याकडे जर गाय नसेल तर तुम्ही आवर्जून गाय वासरू आणा. म्हणजे मी तुम्ही शहरात राहत असाल तर गाय वासरू म्हणजे आम्ही विकत आणून मग तिचं पालन पोषण कोण करणार हा प्रश्न काढाल. म्हणजे बऱ्यापैकी असं म्हटलं जातं की गाय वासरू आणायचं म्हणजे काय म्हणजे जिवंत घेऊन यायचं का, तर जिवंत नाही. तुम्ही खेड्यात राहत असाल, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही शहरात राहत असाल तर तुम्ही पितळेची मूर्ती आणून तिचं पूजन आवर्जून करा. अशा पद्धतीनं दिवाळीचा पहिला दिवस साठी समर्पित करून छान प्रकारे पूजन करा. आणि म्हणजे ज्या महिला उपवास करतात, तर काही जण करतात काही जण करत नाहीत, एकादशी असल्यामुळे ते सोडत नाहीत, परंतु वसुबारसचा जो ज्यांनी उपवास करतात त्यांनी फक्त बाजरी खाऊन, मग तुम्ही गाईला पण नैवेद्य बाजरीचा देऊ शकता. संध्याकाळी बाजरीचा नैवेद्य करून गाईला दिला तरी चालतो, पण सकाळी जर पूजा करत असाल तर तुम्ही गुळाचाच नैवेद्य आवर्जून ठेवा.
तर असं म्हणतात की ज्याच्या घरी गाईचे पाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय, म्हणजे असं पूर्वीच्या काळी म्हणायचे. तर अशा ह्या गाईला म्हणजे शतशः नमन करण्याचा हा दिवस आहे. तर ह्या दिवशी तुम्ही आवर्जून पूजा करा. आणि तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.